आज संध्याकाळच्या जेवणामध्ये बघा मी मस्त घरच्या घरी झटपट पनीर मसाला बनवला. त्यासाठी काय केलं बघा, पहिल्यांदा पाव किलो पनीर छान छोट्या छोट्या आकारात कट करून घेतलं. त्याचसोबत बघा इथं 3 ते 4 मोठ्या आकाराचे कांदे मी उभ्या आकारात कट करून घेतले. त्यासोबत एक टोमॅटोसुद्धा छान बारीक कट करून घेतला बघा. तर बघा पहिल्यांदा बघा कढईमध्ये तेल टाकलं, त्या तेलामध्ये बघा कांदा टोमॅटो छान फ्राय केला. त्यानंतर त्यामध्येच बघा 8 ते 10 काजू घातले, त्यासोबत थोडे खडे मसाले, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडासुद्धा घातला. ते सुद्धा छान असं फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर बघा त्या सगळ्याचं थोडंसं पाणी टाकून वाटण करून घेतलं. त्यानंतर त्याच कढईमध्ये बघा परत मी थोडंसं तेल टाकलं, 1 चमचा जिरे घातले. त्यानंतर बघा आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण त्यामध्ये घातलं. वाटण छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय केलं. त्यानंतर यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं, थोडा पावभाजी मसाला घातला, थोडा किचन किंग मसाला घातला बघा, थोडे धने पावडर घातली. त्यानंतर यामध्ये बघा थोडासा आपला जो गरम मसाला असतो तो गरम मसाला घातला, अर्धा चमचा हळद घातली, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर अगदी थोडंसं गरम पाणी घातलं, त्याची छान अशी ग्रेव्ही शिजवून घेतली, चवीपुरतं मीठ टाकलं आणि त्यानंतर बघा यामध्ये पनीर घातलं. झाकण ठेवून परत 2 मिनिटासाठी भाजी छान शिजवून घेतली बघा. इथं तयार झाला आहे आपला मस्त घरच्या घरी चमचमीत पनीर मसाला. वरतून थोडीशी कसुरी मेथी घातली आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली बघा. आपल्या चॅनलवरती फुल व्हिडिओसुद्धा आहे, तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. चला आता पटकन सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.